श्री गुरुदेव दत्त, श्री दत्त जय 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 दत्त. नमस्कार माऊली. Jeewan Sadhana या आपल्या कुटुंबामध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. करणी म्हणजे नेमकं काय आणि करणी झाल्यानंतर किंवा करणी केल्यानंतर त्यातून कसा मार्ग काढायचा आणि त्याचबरोबर कुळदेवतेला जर बंधन घातलं असेल किंवा कलम जर करायचं असेल तर काय करायचं, हा संपूर्ण विषय मी ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुमच्या समोर मांडला. आता बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला होता की दादा गाव रहाटीबद्दल सांगा आणि 12-5 सांगा. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 12-5 आणि गाव रहाटी काय आहे आणि एकंदरीत काय प्रकार चालतो आणि गाव रहाटी उभी जर करायची असेल तर त्यासाठी काय करायचं हे संपूर्णपणे तुम्हाला स्पष्ट करतो. आता 12-5 हा नेमका काय प्रकार आहे आणि 12-5 ची करणी ही काय आहे ते आज तुम्हाला मी सगळं काही सांगतो. बघा आता बघा, 12 तत्व आणि 5 ठिकाणं, 12 तत्व आणि 5 ठिकाणं हे ज्या वेळेला एकत्र मिळतात त्यावेळेला तुमचं 12-5 तयार होतं. लक्षात घ्या मी काय म्हणतोय, तुमची 12 तत्व आणि 5 ठिकाणं एका ठिकाणी मिळून तुमचं 12-5 तयार होतं. एका गावात ह्या 12 वाड्या असतात आणि 12 वाड्या मिळूनच एक गाव तयार होतो. अशी प्रत्येक गावाची साधारणतः रचना असते. हा 12-5 हा विषय फार मोठा आहे आणि ह्या आपल्या आजूबाजूला अशी नालायक लोक पण आहेत की हा विषय खोलात समजल्यानंतर ह्या ज्ञानाचा एखाद्याचं वाईट करण्यासाठी सुद्धा ते विचार करतील. म्हणून महत्त्वाचं जे आवश्यक आहे ते तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगतो. तर आज या विषयाला मी हात घालतो. बघा आता 12-5 ही जी रचना आहे त्याच्यामध्ये नेमकं काय होतं की सर्व गोष्टी ह्या 12 आणि 5च्या असतात आणि त्या अशा प्रकारे जुळवलेल्या असतात की मग तुमचं गाव कुठलंही असू दे, मग तुम्ही कोकणातले असा किंवा कुठले बाहेरचे असा, जेवढी तुमची कुळं आहेत तेवढ्या प्रत्येक कुळाला तेवढी तेवढी मर्यादा असते आणि जेवढी मर्यादा असते तेवढी तुमची ग्रामदेवता असते. लक्षात घ्या, ग्रामदेवतेचा विषय काय आहे तो मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला स्पष्ट केला आहे. जेवढी तुमची गावं असतील किंवा जेवढ्या तुमच्या वाड्या असतील, ठिकाणं असतील तेवढी कुळं असतात आणि प्रत्येक कुळाला त्यांची त्यांची ठरवून दिलेली मर्यादा असते आणि आणि त्या कुळाकडं, प्रत्येक कुळाकडं 5 तत्व असतात आणि तुमच्या गावच्या देवीकडं 7 तत्व असतात. तुमची कुळं जी आहेत त्या प्रत्येक कुळाकडं 5 तत्व आणि तुमची ग्रामदेवता आहे तिच्याकडं 7 तत्व असतात. आणि असं हे ग्रामदेवतेचे 7 तत्व आणि कुळाची 5 तत्व म्हणजेच त्या 5 तत्वाचे 5 मानकरी आणि त्या 5 मानकऱ्यांची भागवण्याची 5 स्थळं आणि ते 12 समाज, असं त्यांचं 12 पाचशी नातं आहे. आता गाव रहाटी हा एक महत्वाचा विषय आहे. आता तुम्हाला गाव रहाटी नेमकं काय आहे ते बघा सांगतो. गाव रहाटीचा पाया ज्यांनी आपल्या सेवेने आणि ज्या लोकांनी आपल्या पुण्याईनं तिथं गाव बसवलं, तिथं एखादं कुळ बसवलं किंवा तिथं त्या मनुष्याच्या राहण्याचा पाया ज्या माणसांनी तिथं रचला तेच या गावाच्या सत्तेचे मानकरी असतात. लक्षात घ्या मी काय सांगतोय. आता समजा हे तुमचं एखादं हे गाव आहे, पण कुठलंही गाव हे पूर्वापारपासून त्या ठिकाणी राहत नाही. एखाद्या विशिष्ट ठिकाणी जर एखादं गाव तिथे वसलेलं असेल तर ते गाव सुद्धा वसण्यासाठी, ते गाव वसण्यासाठी किंवा ते लोक तिथं राहायला लागण्यासाठी जी मंडळी कारणीभूत होती तीच मंडळी त्या गावावर सत्ता करण्यासाठी कारणीभूत असतात. म्हणजे त्या गावावर सत्ता करण्याचा त्यांना अधिकार असतो, ते त्या गावावरील सत्तेचे मानकरी असतात. आता इथं बघा 2 प्रकारचे मालक आहेत, एक राजसत्ता आहे आणि एक पूर्वसत्ता आहे. आणि हे दोन्ही मालक आपल्या मालकीच्या मर्यादेत राहूनच आपापल्या ठिकाणी सत्ता चालवतात. उदाहरण तुम्हाला सांगतो बघा, एखाद्या गावाला, एखादं गाव जर आपण घेतलं तर त्या गावाच्या देवतेचा पूजा करण्याचा मान ते विशिष्ट घराण्याला असतो. हे तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल की गावची ग्रामदेवता आहे किंवा तुमची कुळदेवता असेल तर त्या कुळदेवतेचा पहिला पूजेचा मान हा त्या विशिष्ट कुटुंबाचा असतो. म्हणजे ते ठिकाण आणि त्या ठिकाणावर ते ठिकाण आणि त्या ठिकाणावर मनुष्य वस्ती राहण्यासाठी ही मंडळी कारणीभूत होती आणि ह्या मंडळींनीच आपल्या पुण्याईनं, आपल्या सेवेनं तिथं ती वस्ती वसवली, म्हणून ते त्या ठिकाणी म्हणजे ते त्या गाव रहाटीचा पाया भरणीसाठी म्हणजे तिथली रचना करण्यासाठी ते कारणीभूत आहेत आणि म्हणूनच ते त्या सत्तेचे मानकरी आहेत.
आता पूर्वी ज्यांच्याकडे मालकी होती त्यांचीच वंश परंपरेने चालत आलेली मालकी. आता समजा हे जे गाव आहे आणि ह्या गावाच्या पूजेचा मान एका कुटुंबाचा आहे, बरोबर. आता ह्या गावाच्या पूजेचा मान ज्या कुटुंबाकडे असेल तेच कुटुंब वर्षानुवर्ष त्या देवीच्या यात्रेचा पूजा करते, त्या देवीच्या यात्रेच्या पूजेचा मान त्या कुटुंबाला वर्षानुवर्ष असतो. पण काही कारणास्तव, काही अशा परिस्थितीमुळे जर त्या कुटुंबाचा वंश संपला किंवा ते कुटुंब निर्वंशी झालं किंवा त्यांची कुठली पुढी जन्मलीच नाही, तर अशा वेळेला त्या कुळदेवतेकडून आणि त्या ग्रामदेवतेकडून कौल घेऊन, त्यांची परवानगी घेऊन दुसरं कुळ त्या सत्तेवर बसू शकतं, दुसरं कुळ त्या सत्तेचा हक्क गाजवू शकतं किंवा त्या सत्तेचे अधिकार त्या दुसऱ्या कुळाला मिळतात आणि ते ह्याची वंश परंपरागत पुढे परंपरा चालवतात. पण हे नवीन आलेलं कुटुंब, हे नवीन आलेलं कुळ जुन्या मालकीला धरूनच आणि देवाचा कौल घेऊनच, त्यांच्या परवानगीनच त्यांना ही सगळी सत्ता चालवायची असते. हा एक तुम्ही विषय ध्यानात घ्या. आता पुढचा विषय असा आहे की मूळ तुमची राठी जी आहे, राठी जी आता मी स्पष्ट केलं, मूळ जी तुमची राठी जी आहे त्या राठीची रचना जरी त्या मंडळींनी किंवा त्या मूळ मालकीच्या गादीच्या लोकांनी जरी केलेली असली तरी ते गाव वसवण्यासाठी किंवा ते कुळ, कुटुंब, नातं, ते नातेवाईक वसवण्यासाठी, तिथं राहायला येण्यासाठी ज्यांनी तो आकार रचण्याला मदत केली ते म्हणजे महार. आता महार हा समाज वेगळा जरी असला आणि गावापासून बाहेर जरी राहत असला तरी गाव रहाटीचा जेव्हा तुम्ही विषय काढतो किंवा एखाद्या कुळाचा जेव्हा उद्धार करायचा विषय येतो, ग्रामदेवतेला त्या ठिकाणी जागृत करण्याचा जेव्हा विषय येतो, त्यावेळेला त्या मर्यादा पूर्ण होत नाहीत किंवा कधीही पूर्ण होणार नाहीत. कारण त्या समाजातल्या पिढीने त्या आकाराला तयार करण्यासाठी सीमा आखल्या होत्या आणि त्या प्रत्येक सीमेला एक संरक्षक चौकट आखलेली होती, म्हणून त्यांच्या परवानगीशिवाय कोणीही आत येऊ शकत नाही किंवा कुठलीही शक्ती आतून बाहेर जाऊ शकत नाही. आता त्याच्यानंतरचा पुढचा समाज तो म्हणजे आहे घाडी समाज. आता घाडी आडनाव तुम्ही ऐकलं असेल, आपल्या इकडे घाडी गावकर आहेत. तर घाडी समाज हे सुद्धा त्या गाव रहाटीचे रक्षक आहेत. आता ह्या समाजाने जो चाळा बसवलाय तो चाळा थोडासा विशिष्ट तंत्राने बसवलेला असतो आणि याचा मान ह्या समाजाकडे असतो.
तामसिक तत्वांना बळी देणं आणि तंत्रमंत्र तोडणं हे या घाडी समाजाकडे असतं आणि या घाडी समाजाच्या हातात हे सगळं चाळेमेळे असतात आणि त्यामुळेच गाव रहाटीमध्ये घाडी समाज हा खूप महत्वाचा आहे. आता पुढला विषय असा आहे की आपल्या ग्रामदेवता आहेत, आपल्या कुळदेवता आहेत, त्यांना शुचिर्भूतपणा सुद्धा महत्वाचा असतो. मग देवपूजेच्या वेळी त्यांना शुद्ध होणे अत्यंत आवश्यक असते. मग त्या वेळेला गुरव यांच्याकडे त्या राजसत्तेच्या अधिकाऱ्यांनी देवपूजेचा मान दिला होता. आता त्या ग्रामदेवता कुठल्या आणि मुख्य अशा शक्तिशाली देवता कुठल्या त्या तुम्हाला मी सांगतो. आता गाव रहाटीचा तुम्ही ज्या वेळेला विचार, गाव रहाटीचा ज्या वेळेला विषय येतो त्यावेळेला त्या गाव रहाटीमधल्या मुख्य देवता आज मी तुम्हाला सांगतो. आता त्यातली पहिली देवता आहे रवळनाथ. बघा, रवळनाथ नेमकं काय आहे? हे शिवस्वरूप आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रित रूप म्हणजे हे रवळनाथ स्वामी आहेत आणि यातलं मुख्य तत्व हे विष्णूच आहे. 12-5चा सगळा संप्रदाय, सगळी रचना ही रवळनाथांच्या अधिकारात आहे आणि ह्यांच्या नियंत्रणात 12 वस आहेत. लक्षात घ्या, यांच्या नियंत्रणात 12 वस आहेत आणि ह्या शक्तीचा जोड म्हणून पावणाई देवी आहे. आता पावणाई ही सुद्धा महालक्ष्मी स्वरूपातील आहे आणि 3 देवींनी मिळून ही झालेली आहे. बघा, रुद्रशक्ती, सैन्य घेऊन आणि पिशाच या सर्व शक्तींना एकत्र घेऊन साधारणतः 3 तरंग काट्या प्रत्येक गावाच्या मर्यादेमध्ये असतात. एक हात रवळनाथाचा असतो, मध्ये मुखवटा पावणाईचा असतो आणि बाजूला असतो तो भूतनाथ. आणि या तिघांवरच हा 12-5 चालत असतो. बरं, 12-5ची करणे काय प्रकार आहे आणि ज्याच्यावर 12-5 घालतात त्याला मृत्यूशिवाय दुसरा पर्यायच नसतो, हे का मी म्हणतोय ते आता तुम्हाला नंतर कळेल. आता जुना मार्ग तुम्हाला सांगतो. बघा, या सर्व शक्तींच्या वर ती गावची देवी असते. आता गावची देवी कोण म्हणजे तुमची ग्रामदेवी. आता ह्या ग्रामदेवतेची तिच्या एरियामध्ये सत्ता असते, कारण ही ग्रामदेवीच तिथली आदिमाया आदिशक्ती आहे. आता ग्रामदेवता तुम्हाला सांगायची झालं तर सातेरी आहे, माऊली आहे, पावणाई देवी आहे, भवाई कालिका आहे, म्हाळसाई आहे, भूमिका आणि केलबाई या सर्व शक्त्यांच्या वर गावदेवी असते. आणि ही गावदेवी कोण तर जिची त्या ठिकाणी सत्ता आहे आणि ही सत्ता त्या आदिशक्तीची, आदिमायेची असते. आता ह्या आदिशक्तीमध्ये सातेरी, माऊली, पावणाई, केलबाई, भावाई, कलिका म्हाळसाई आणि भूमिका ह्या सत्ता असणाऱ्या देव्या आहेत आणि ह्यात मूळ माया म्हणजे सातेरी आणि ही सातेरी आदिशक्ती सात तत्वाची मिळून होते. म्हणून गावातील सर्व मानकरी या गावदेवीला आपली कुळदेवता आहेत असं म्हणतात. हे तुम्हा सर्वांना ज्ञात असेल की आपलं कुळ हे सप्तऋषींपासून बनलेलं आहे आणि ह्यापासूनच आपली उत्पत्ती झालेली आहे. आता ह्या सातही कुळांचे संबंध या देवीजवळ असतात. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. सप्तऋषीपासूनच कुळ जन्माला झाली आणि ह्या कुळांपासूनच उत्पत्ती झाली. मग ह्या कुळांचा संबंध ह्या देवीजवळ असतो आणि ही सात तत्व मिळून झालेलीच शक्ती आहे. आणि ह्या शक्तीची म्हणजे ह्या देवी सातेरीची उत्पत्ती ही वारुळातून होते आणि तीच मूळ वारुळ स्वरूप आहे आणि त्याच्यानंतर ती मूर्तीमध्ये स्थानापन्न झाली आणि याच्या जोडीलाच महादेव म्हणजेच शंकर आहेत. आता तुम्हाला गाव रहाटीचे तीन प्रकार बघा सांगतो. गाव रहाटीचे तीन प्रकार आणि तीन मर्यादा, ज्या मर्यादांवरून ही गाव रहाटी हमेशा चालत असते. आता पहिला प्रकार तो म्हणजे शिवसंप्रदाय, म्हणजे जी जुनी मर्यादा आहे, जी महादेवाला मानून पुढं वाटचाल करणारी जी परंपरा होती, मर्यादा होती ती. आता दुसरी मर्यादा ती म्हणजे आर्य काळातील मर्यादा होती, आर्य काळातील मर्यादा. आणि तिसरी मर्यादा जी आत्ताची मर्यादा आहे, म्हणजे आत्ता काय नेमकं चाललंय ते तुम्हाला मी सांगतो. आता ह्या गाव रहाटीचे बघा, पूर्वी सर्व सत्ता म्हणजे माणसानं कशी वाटचाल करायची, त्याला मार्ग कसा दाखवायचा, ही सगळी सत्ता ही दैवी शक्तींच्या हातात होती. पण आता ह्या चालू मर्यादेमध्ये गावकारशाही निर्माण होऊन सगळी सत्ता ही गावकऱ्यांच्या हाती आली आणि म्हणूनच हे आपल्या मर्यादेवरूनच हे सत्ता चालवतात. पहिली सत्ता होती शिव संप्रदायाची सत्ता, म्हणजे जी जुनी मर्यादा होती, पुरातन मर्यादा होती. दुसरी सत्ता होती ती आर्य काळातील मर्यादा होती, म्हणजे पूर्व मर्यादा होती. आणि तिसरी मर्यादा जी आत्ताची व्यवस्था चालू आहे, कौल घेऊन आपल्या मनमानीनुसार मनाप्रमाणे वागणं, ती झाली आत्ताची मर्यादा म्हणजे चालू व्यवस्था. आता काळ जसा गेला तसा काळानुसार या व्यवस्थेमध्ये बदलही झाले. आताच्या काळानुसार कोणाला काही भागवायचं असेल तर मग पारध करणे किंवा डुकराची शिकार करणे, चिरीपान करणे यासारखे मार्ग, यासारखे तामसिक मार्ग जोडलेले आहेत. आणि ह्या तीन प्रकारच्या मर्यादेप्रमाणेच प्रत्येक गावची सत्ता ही चालते. जसं मी तुम्हाला कुळदैवत कसं बंधनातून मुक्त करायचं ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कौल घेत असताना त्यांच्या शिपायाला हे मांसाहार भोग म्हणून द्यावा लागतो. तो काहीसा तुम्ही विषय इथं आठवा. बघा, प्रत्येक कुळाचा एक मूळ पुरुष असतो आणि त्याचप्रमाणे या गाव रहाटीला उभं करून व्यवस्थितपणे चालवण्यासाठी प्रत्येक कुळातील एक वंश तिथं असतो आणि त्या वंशांना म्हणतात तळखांब. आणि प्रत्येक कुळाची व्यवस्थित चालवण्याची जबाबदारी ह्या मूळ पुरुषाकडे दिलेली असते आणि हे सगळं कार्य कसं करायचं हे त्या गाव रहाटीमध्ये वसवलेलं असतं. हा विषय फार मोठा आहे, वर वरून सांगतोय कारण हे खोलवर जर सांगितलं तर काही नालायक लोक ह्याचा गैरवापर सुद्धा करू शकतात. पण 12-5च्या रचनेमध्ये त्याला विशिष्ट मंत्र आणि तंत्र जोडून त्याला पाषाणामध्ये तिथं बसवलं जातं. म्हणूनच आपण कधी पण पाषाणाचा कौल घेतो, लक्षात घ्या. आणि ह्या ज्या शक्ती आहेत ज्या तंत्र आणि मंत्रानं पाषाणामध्ये दाबून ठेवलेल्या असतात त्यांना त्या रूपात वेळोवेळी मार्गदर्शन करून ह्या शक्त्या त्या माणसाच्या कुटुंबाची विस्कटलेली घडी बसवून देतात. पण हे सगळं करत असताना जे करणी करतात किंवा जारण मारण करतात किंवा खायला घालतात, तर मग अशा वेळेला केलेलं बंधन किंवा मागे सोडलेली अनैसर्गिक शक्ती हे ते बंधन त्या देवांना पडत नसून त्या मर्यादेवर पडतं. जी मर्यादा त्या गावकऱ्यांनी सुरू केलेली असते, गावाच्या सत्तेनुसार चालत असते, त्या संपूर्ण गावाच्या सत्तेवर ती मर्यादा जी आहे त्या मर्यादेवर ते बंधन पडतं आणि हितूनच आपल्या कुटुंबाला त्रास व्हायला सुरुवात होते. आता हा जो वस आहे, ही जी मर्यादा आहे, ही वस, ही मर्यादा शक्तिशाली राहण्यासाठी तसेच शुद्ध राहण्यासाठी आपल्याला आपल्या कुळदैवतेशी, ग्रामदैवतेशी म्हणजेच दैवी तत्वांशी जोडून त्यांनी ज्या काही रीती घालून दिलेल्या आहेत त्या रीती पार कराव्या लागतात, त्या रीती पार पाडाव्या लागतात. नाहीतर आपण जर गावाला जाणं बंद केलं, ग्रामदेवतेचा मान भागवणं बंद केलं, मग अशा वेळेला त्या सगळ्या परंपरा बंद पडल्यामुळे एक प्रकारचं तामसिक तत्व तिथं निर्माण होतं आणि आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाला किंवा मुलांना किंवा घरामध्ये कटकटी होणं, भांडणं होणं हे सगळं सुरू होतं. आता यातून प्रॉब्लेम काय होतो? प्रॉब्लेम हाच की प्रत्येक प्रकारचा त्रास याच्यातून सुरू होतो. फक्त त्रास आणि फक्त त्रास, कुठलंही काम न होणं किंवा कुठलीही अडचण एखाद्या वेळेला तिथं निर्माण होणं, कारण आपल्या पूर्वजांनी, आपल्या मूळ पुरुषानं जी काही वचन देऊन ती दैवी शक्ती तिथं बांधून ठेवलेली असते ती आपण पूर्ण करत नसतो. आत्ताच्या मॉडर्न लाईफस्टाईलला अनुसरून आपण जे काही अनुकरण करतो, जे आपण आताची लाईफस्टाईल जगतो, ह्या आपल्या वागणुकीचाच हा दोष असतो की ज्याच्यामुळं आपल्या मूळ गावाशी आपलं नातं तुटतं आणि मग आपल्या हाती येतो तो फक्त त्रास, आजारपण. मग म्हणून आणि ह्याच्या परिणामस्वरूपच सर्व पितर जे काही आपली पितर आहेत ती मोक्ष प्राप्तीसाठी पुढे जात नाहीत. ती पितर पुन्हा मग हे वाईट लोक आपल्यावरच सोडतात आणि हाच दोष कालसर्पदोष म्हणून आपल्या कुंडलीमध्ये पुन्हा तिथं येतो. आणि हा नियम फक्त एकालाच नाही तर सगळ्यांना लागू होतो, लक्षात घ्या. तर 12-5चा जो पूर्वज आहे, इथपर्यंत विषय जर तुम्हाला समजला असेल तर आता एक थोडक्यात सांगतो. गाव चालवणारे 12 वस म्हणजे 12 वंश, ज्याच्या हातात तो पूर्वज होता, ज्या पूर्वजांच्या हातात तुमचे शक्त्या होत्या ते झालं तुमचं 12 वस आणि हा त्यांचा सरसेनापती असतो, लक्षात घ्या. आणि ह्या मर्यादेची रचना न्याय आणि नीती धर्मावर अवलंबून असते. जे नीतीप्रमाणे चालतात ही शक्ती त्यांच्या बाजूने न्याय करणार आणि ही शक्ती हा तिथला न्यायाधीश असतो, लक्षात घ्या. आणि स्थळ ज्याच्या ताब्यात स्थळ असतं म्हणजे मंदिर किंवा त्या मंदिरातली देवांची पूजा करणं, त्यांना मानपान देणं, ते स्थळकर आहेत. आणि एकानं कुळाची जबाबदारी घेतलेली असते तर एकानं स्थळाची जबाबदारी घेतलेली असते. आता 12-5चा जो विषय आहे त्याच्यामध्ये सांगण्यासारखं बरंच काय आहे. 12 स्थळं कुठली ते देखील मला सांगायचे आहेत, पण कुळाकार कोण, 12चा चव्हाटा काय आहे, ही माहिती आता आपल्या व्हिडिओची लांबी जास्त झाल्यामुळं मी इथंच थांबवतो. पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की 12-5ची स्थळं कुठली असतात. बरं, ही जर माहिती तुम्हाला मी देतोय, ही माहिती कुठल्याही पुस्तकात तुम्हाला मिळणार नाही. बरं, मी माझं मत तुम्हा कोणावरही लादत नाही. ह्या खऱ्या माहितीचा प्रसार माझ्याकडून आणि तुमच्याकडून व्हावा हे तुम्हाला मी नम्र विनंती करतो. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करण्यास नक्कीच काही हरकत नाही आणि जमलं तर सबस्क्राईब पण तुम्ही अवश्य करा आणि आपल्या चॅनलच्या नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करा, जेणेकरून पुढे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि एक तुम्हा सर्वांना प्रेमळ विनंती आहे, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर असतात, त्यामुळे विषय अर्धवट सोडून कमेंटमध्ये तुम्ही तेच प्रश्न विचारता ज्या प्रश्नांची उत्तरं मी व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघून घेत जा. आपल्या आयुष्यासाठी, आपल्या जीवनाच्या साधनेसाठी हे सर्व विषय महत्त्वाचे आहेत आणि इथून पुढे देखील असेच महत्त्वाचे विषय तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्या समोर प्रगट होईल. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.